तुम्ही म्हणाल, बाई ही काय पिते सो पिवळ्या नारंगी रंगाचं. सांगेन, सगळं सांगेन. सगळ्यात आधी नमस्ते, तुमची लाडाची अभिनेत्री जुळली गाठ गमधील अवंती मुजुमदार. आज माझ्या बॅगेत काय आहे म्हणजे इन शॉर्ट आजीची पोटली म्हणतात माझ्या बॅगेला, कारण माझ्या बॅगेत बरंच काही असतं. सो तुम्हाला पाहायला आवडेल का की आज माझ्या बॅगेत काय आहे? कधी कधी मी सुद्धा विसरते बरं की माझ्या बॅगेत आज मी काय ठेवलंय. सो ही माझी पाण्याची बाटली आणि वेगवेगळे डिटॉक्स वॉटर करून प्यायला मला आवडतात. सो हे एक प्रकारचं ऑरेंज ज्यूस आहे जे आपल्या स्किनसाठी हेल्दी आहे. सो आज मी हे करून आणलं आहे. रेसिपी तुम्हाला तेव्हाच सांगेन जेव्हा तुम्ही सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, फॉलो कराल आणि त्यानंतर शेअरसुद्धा कराल. माझं नेहमीचं जॅकेट, कारण हे इथे थंडी खूप आहे कोल्हापुरात, सो त्यापासून माझा बचाव करतं आणि जेव्हा मला वेळ मिळतो मी हळूच माझी डुलकी घेते तेव्हा मला मदत करतं उशी म्हणून. सो हे माझ्यासोबत नेहमी असतं. आणि ही माझी ऐतिहासिक बॅग, ज्या बॅगेत मी बरंच काही घेऊन फिरत असते. सो नेहमीप्रमाणे मुलींची सवय असते, ते आहेच माझ्याकडेही. पाहूया आता आज. येस, सगळ्यात पहिला स्क्रिप्ट. माझे स्क्रिप्ट मी इथे तिथे विसरते, त्यामुळे मी तिला बॅगेत घेऊन फिरत असते अख्ख्या सेटवर, जोपर्यंत सीन होत नाही तोपर्यंत. त्यानंतर माझे महत्त्वाचे साथीदार, आजपर्यंत ह्यांनी मला आयुष्यात खूप मदत केली आहे. <laughs> लवकरच मी यांना मिस करेन. मला नंबरचा चष्मा आहे, हे जवळपास माझ्यासोबत काम केलेल्या सगळ्यांना माहिती आहे, इवन काम न केलेल्या कलाकारांना सुद्धा. सो लेन्स वॉटर आणि चष्मा आणि लेन्सची डबी हे विसरून कधीही सेटवर मी जाऊ शकत नाही, कारण जर मी ते विसरले तर माझी फजिती होते. सो ह्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या कायम माझ्या बॅगेत असतात, कायम शूट असो किंवा नसो. माझा मोबाईल जो सगळ्यांचाच खूप प्रिय असतो तसा माझाही खूप प्रिय आहे. खाऊचे बरेच प्रकार आहेत माझ्याकडे. आता तुम्हाला दाखवायचं झालं तर हा लसूण चिवडा, तिखट खायची इच्छा झाल्यावर लसूण चिवडा. ह्यात आहेत पंपकिन सीड्स, केसांसाठी खूप चांगलं असतं म्हणतात, सो पंपकिन सीड्स. ह्यात ॲक्च्युली शेंगदाणे आहेत, बंद करून ठेवलेत का तर डबा मध्येच उघडतो आणि शेंगदाणे पसरतात. <laughs> ह्यात शेंगदाणे आहेत कारण मला शेंगदाणे खूप आवडतात, मी ते कितीही खाऊ शकते. ब्लिंकिट सुरू झाल्यामुळे आम्हा कलाकारांना इथे कोल्हापुरात हायसं वाटलंय, कारण ब्लिंकिटवरून आम्हाला आम्ही आवडते पदार्थ मागवतो. सो हा पाणीपुरी फ्लेवरचा खाकरा आहे.
बरं, डाएट वगैरे असं मी काही फॉलो करत नाही, कारण ते जर फॉलो करत असते तर चीज लिंक्स आणि चकल्या, सोया चकली माझ्याकडे नसती. सो खाण्याचेच जास्त प्रकार दिसतील तुम्हाला खरं तर यात. हां, कधीतरी अगदीच काहीच वेगळं नको तर दुधात घालून खायला ही योगा बारची म्युस्ली, ती मी आवडीने खाते. ह्याच्यात दोन फ्लेवर येतात, स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट. बरं, मी त्यांची ॲड करत नाही आहे. हां, ह्यात एक अजून एक छोटी पोटली ज्यात सगळ्या छोट्या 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 वस्तू असतात. त्यात काय आहे मी पण विसरते बऱ्यापैकी. मी एक्स्ट्रा टूथब्रश आणि टूथपेस्ट घेऊन फिरत असते. सेम थिंग पुन्हा yoga bar, protein bar, dental floss, nail paint. हां, माझी आवडती ॲक्सेसरीज माझं घड्याळ. मला खूप आवडतं. बऱ्याचदा बांगड्या घातल्यानंतर लक्षात येतं, अरे मी घड्याळ काढलेलं नाही आहे, इतकं ते माझ्या हातात असतं. सो घड्याळ. बरं, यातही मी खायचं ठेवलेलं आहे, सुकावळा. सो माझ्या बॅगेत खायला जर कोणाला भूक लागली, कोणीतरी विचारलं पूजा काही आहे का गं तोंडात टाकायला, सो माझ्याकडे काही ना काही असतंच कायम बॅगेत. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. माझा चमचा, वाटी मी बऱ्याचदा घेऊन फिरते. आधी तर प्लेटही घेऊन यायचे, पण इथे आम्हाला सगळी व्यवस्थित सोय असल्याने सेटवर आता हळूहळू गोष्टी कमी होत आहेत. आम्हाला कलाकारांना इथे खाण्यासोबत स्वतःच्या तब्येतीची पण काळजी घ्यायची असते आणि किती म्हटलं तरी ना डाएट हे इतकं फॉलो नाही होऊ शकत. बरं, घरापासून लांब असताना तर होमसिक झाल्यावर काहीतरी चटरपटर खाण्याची इच्छा होतेच. आणि आम्हा लेडीजना हार्मोनल इम्बॅलन्स हा जो एक कॉमन प्रकार आहे सगळ्यांच्या बाबतीत घडणारा, सो तो घडू नये म्हणूनची माझी आयुर्वेदिक औषधं जी आहे ती मी घेते, जसं की हे हेअर सप्लिमेंट आणि अफ्रेश. मी चहा कॉफी घेत नाही, तर अफ्रेश हा एक प्रकार आहे ग्रीन टीचा, तो घेते. त्याच्याने एक्स्ट्रा कॅलरीज इंटेक होत नाही. So that's it. आणि एनर्जी लेवल तितकीच राहते. माझी औषधांची बॅग फारच चमकधमक आहे, यात औषध आहेत. स्कार्फ तो कायम माझ्यासोबत असतो. बट ऑब्व्हियसली चार्जर आणि हेडफोन्स जे जास्त यूज होत नाहीत, दिवसाला एकदा फार तर फार. खजूर, गोड खायची इच्छा झाल्यावर बऱ्याचदा मी प्रोटीन बार जवळ ठेवते, ते नसलं तर खजूर जेवणानंतर दुपारी. माझी डायरी हे कायम माझ्यासोबत असतं. यात बऱ्यापैकी कधीतरी काहीतरी लिहून ठेवणं, चांगले कोट्स आठवले तर लिहून ठेवणं, असं चालू असतं माझं. चार ओळी सुचल्या तर लिहून ठेवणं आणि महत्त्वाची कामं, कामांची लिस्ट लिहून ठेवणं. शूटिंगच्या दरम्यान आम्हाला आमची साध्यातली साधी कामं पण करता येत नाहीत, करायला जमत नाहीत. सो त्याची लिस्ट बनवून नंतर ती सुट्टीच्या दिवशी करणं हा माझा कार्यक्रम असतो. सो डायरी आणि मोस्ट इम्पॉर्टंट, दिवसभर चेहऱ्यावर मेकअप ठेवून नंतर मेकअप काढण्यासाठी, घाईघाईतला मेकअप काढण्यासाठी मी हे यूज करते. आणि ऑब्व्हियसली घरी गेल्यानंतर मला क्वेंचचं जे रिमूव्हर आहे, मेकअप रिमूव्हर, ते खूप आवडलं आहे, कारण त्याने आय मेकअप अप्रतिम निघतो. 2 ते 3दा दिवसभर 12 तास मेकअप ठेवल्यानंतर चेहऱ्यावर 2 ते 3 वेळा तरी व्यवस्थित क्लेन्स करावं लागतं, नाहीतर पुन्हा दुसऱ्या दिवशी तो पोर्समध्ये असलेला मेकअप दिसतो. सो त्यासाठी हे क्विक आहे आणि घरी गेल्यानंतरचं इन डिटेल स्किन केअर आहे. बाकी स्किन केअरचं विचाराल तर मी घरनं सकाळी येताना टोनर लावून येते सीताफेलचं, because माझी ऑइल कॉम्बिनेशन स्किन आहे. सो सीताफेलचं टोनर आणि त्यानंतर प्लमचं मॉइश्चरायझर जे मला हल्लीच मी घेतलं आहे, मला खूप आवडलं आहे. बरं, हे सगळे ब्रँड्स मी का बोलते मला माहीत नाही, पण ते आवडलेत मला. आणि त्यानंतर हां, सगळ्यात बेस्ट जे गेली 2 वर्ष मी वापरते आणि मला खूपच आवडलेलं हे डीकन्स्ट्रक्टचं सनस्क्रीन. 2 वर्ष मी वापरते आणि मला खूप चांगला रिझल्ट आला याच्याने. माझे पिंपल्स कमी झालेत ह्याच्याने, माझे पिंपल्स कमी झालेत ह्याच्याने आणि मेकअप केल्यानंतर फार ऑइल दिसत नाही. आत्ता तुम्हाला ऑइल दिसत असेल कारण आत्ता 6 तास कंटिन्यू शूट करून आले आणि मी टचअप केलेला नाही आहे. सो हे तर कोणाची ऑइली स्किन आहे तर मी नक्कीच हे रेकमेंड करेन की तुम्ही हे सनस्क्रीन वापरा. सो अशा प्रकारे एक एक्स्ट्रा बॉटल, परत काही डिटॉक्स वॉटर करून प्यावंसं वाटलं तर. सो पाहताय तुम्ही ह्या बॅगेतनं इतका सारा पसारा बाहेर आलेला आहे. सो this is माय पसारा अँड not पसारा, this is माय आजीची पोटली. सो कसं वाटलं तुम्हाला पाहून नक्की सांगा आणि celebrity kattaला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ नक्की पूर्ण बघायचा आहे बरं का, नाहीतर मग ह्याच्या पुढे मी पोटलीत काय घेऊन फिरते दाखवणार नाही. Thank you.